नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गोगलगाय आणि वाणी म्हणजेच पैसा याच्या नियंत्रणासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे याच्याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रॅक्टिकली आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे की गोगलगाय आणि वानू याचं नियंत्रण कशा पद्धतीने करायला पाहिजे. गोगलगाय आणि वानू हे सोयाबीनला एकदम घातक जे कीटक आहेत हे दोन, तर हे मोठ्या प्रमाणामध्ये पिकाला खातात, त्याच्यामुळे बरेच प्रमाणात आपल्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते. बरेच शेतकरी वेगवेगळ्या प्रकारे याचे नियंत्रण करत असतात, परंतु आपण जे याचे नियंत्रण करतो ते 100% म्हणजे 101% याचं नियंत्रण आपल्याला होते. यासाठी आपल्याला हरभरा, उडीद, तूर, मूग याचं जे कणेर असते बारीक दळलेलं, तर ते कणेर आपण घ्यायचं आहे. त्याचबरोबर शिळ्या भाकरीची तुकडीसुद्धा घ्यायची आहेत, कारण की त्याच्यामध्ये आपण मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 5% फिप्रोनिल जे SC फॉर्ममध्ये असते, तर त्याचं प्रमाण आपण एका किलोसाठी साधारण 10 ml घ्यायचं आहे. आणि संपूर्ण हे जे द्रावण आहे ते यात मिक्स करायचं आहे. आणि हे जे द्रावण मिक्स केलेलं द्रावण जे आहे ते आपल्याला संपूर्ण शेतामध्ये फेकून द्यायचं आहे. आता आपण प्रॅक्टिकलमध्ये बघू. हे एक आपण तुकडा घेतलेला आहे ज्यामध्ये आपण फिप्रोनिल मिक्स केलं होतं, तर हे एक तुकडा आपण या वाणीसमोर टाकलेला आहे. आणि आता हे वाणी जे आहे कशा पद्धतीने याला चाटत आहे बघू शकता. हे आपण जे टाकल्यानंतर साधारण 3 ते 4 तासानंतर हे संपूर्ण जे वाणी आहे एकदम मरून जाईल. त्याचबरोबर जे गोगलगाय आहे हे सुद्धा त्याला चांगल्या आवडीने खाते आणि याचंसुद्धा 100% नियंत्रण आपल्या या ठिकाणी मिळू शकते. म्हणून हा जो प्रयोग आहे हे आपण मागील 2-3 वर्षापासून करत आहोत, याच्यापासून आपल्याला 100% रिझल्ट मिळते. बाकीचे शेतकरी जे करत असतील वेगवेगळ्या पद्धतीने, त्याच्यामध्ये आपापल्या पद्धतीने हा प्रयोग करा. शक्यतो आपण जे हे टाकत आहोत ते संध्याकाळच्या टायमामध्ये टाका, कारण की संध्याकाळच्या टायमामध्ये जे हे कीटक आहेत वाणी आणि गोगलगाय हे संध्याकाळच्या टायमामध्ये जास्त ॲक्टिव्ह असतात आणि हे संध्याकाळच्या टायमामध्ये जर टाकलं आपण तर 100% आपल्या याच्यापासून आपल्याला नियंत्रण हे मिळू शकते.